आता तिकडे मी असं स्कर्ट घातले तर अलाउड नाही. हे लाईटांचं आहे बघ ना, ते वरती कॅमेरा डकचे सारखं वाटतंय, डक. हे बघ, डकचा चेहरा वाटतंय बघ कॅमेरा. हे काय, हे काय डकचा चेहरा.
पण ते खालतून लाईट.
तर आता आम्ही चाललो मंगेशी टेम्पल जवळ. हॅलो, हाय, नमस्कार. मी सुप्रिया आणि Surendra_Agaskar या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आत्ता आम्ही आलो आहोत गोवामधला मंगेशी टेम्पल जवळ. तर चला बघूया टेम्पल कसं आहे. आणि मी आले आहे आता लास्ट टाईम आलेले 2011ला आलेले लास्ट, आणि आता आले आहे 2024मध्ये, म्हणजे 14 वर्षानंतर आलेले आहे. आणि न्यू आलेले पहिल्यांदा आले आहे गोव्यामध्ये. तर चला न्यू तर पहिल्यांदा बघणार आहे मंगेशी टेम्पल. तर चला जाऊ. तर इकडे आहे एंट्री मंगेशी टेम्पलची. तर बघा इकडे कसं आहे. बाबा जाम चालत आहे वाटतं. हा, तर इथे मार्केट सुद्धा आहे कपड्यांचे. इथं गोव्याचंच कपडे जास्त. हे सर्व शॉप्स आहेत मंगेशी टेम्पल जवळ कपड्यांचे, सर्व खरेदी करण्यासाठी, शॉपिंग करण्यासाठी सर्व आहे इथं. इथून पाय धुवायचे आहेत आणि मग मंदिरात जायचं आहे. मला थांबवलं असता नाही तर मग इथं हे कपडे अलाउड नाही, मी तैसंच घेतले.
तर छान असं दर्शन झालेलं आहे. खरेदी करते गॉगल ट्रान्सफर.
ऑनलाईन मार दो ना सर.
आपट्याच्या झाडाचे फुलं.
1 hour later.
तर इकडे आहे पार्किंग आणि खूप सारे पब्लिक आहे, कारण की सांगते का ते.
तर आता आम्ही आलो आहोत चर्चमध्ये जीजस पाहायला, जे आहे गोव्यामध्ये.
जाम कडक ऊन आहे, एकदम कडक. आणि त्यात सर्दी पण झालेली आहे, तर डोकं पण दुखत आहे आणि गर्दी पण खूप दिसत आहे इथं. आता आम्ही आलो आहोत ओल्ड बेसिलिकामध्ये. बघा, बेसिलिकामध्ये इथं आहे आणि तिथं दुसरं आहे, तर तिकडं आलेलो आहोत आता आम्ही. आणि
या वर्षी जीजसला बाहेरला काढलेले आहे, तर ते आता आपल्याला दिसणार आहेत. तर या चर्च बेसिलिकामधून त्या दुसऱ्या चर्चमध्ये ते ठेवण्यात आलेले आहेत. तर
वर्षानुवर्ष आतमध्ये माहिती असेल तुम्हाला, ते आता बाहेर काढले आहे म्हणून. आता तिकडे मी असंच कट घातले तर अलाउड नाही.
A few moments later.
हा सुद्धा आहे पॅरालाइटचे सारखा रोड. इथं पण फोटोशूट चालू आहे.
No
मग काय ठेवायचा त्या तो करा.
In 200 meters, you will arrive at your destination.
Photo काढायला गर्दी. पब्लिक बघा इथे, पब्लिक बघा किती आहे फोटोज काढण्यासाठी. Coconut Parra road, famous road गोवामधला.
थांबलेलं ते. ट्रॅफिक जॅम, ट्रॅफिक जॅम झालेला आहे. आया.